ए ह्यांनी दाड्या करून यायचं का?
भारतीय स्वातंत्र्यानंतर शिरपूर ते केरवाडी रस्त्याच्या वाट्याला एकदा डांबर आले होते ते वीस वर्षापूर्वी. त्यानंतर या रस्त्याला एक गिट्टीचंही टिप्पर पडलेलं नाही. म्हणून पंचवीस मार्च दोन हजार एकवीस रोजी शिरपूरवासियांनी गावातच उपोषण केलं होतं, तेव्हा हा रस्ता मंजूर झाला. त्यानंतर यांची वर्क ऑर्डर झाली, सगळं झालं, रस्त्याचं काम थोडंफार सुरू केलं आणि अडीच वर्षानंतर हे काम बंद पडलेलं आहे. तेव्हापासून गुत्तेदार गावाकडे फिरकलेला नाही. बजेटचं कारण देऊन त्यांनी हा रस्ता करण्यास नकार दिलेला आहे. म्हणून तीन एप्रिलपासून शिरपूरसह शिरपूरच्या पलीकडील लोक जे की ह्या रस्त्याने वागतात, सायळ, उमरतडी, खुर्लेवाडी, धनेवाडी, रावराजूरचे ग्रामस्थ येथे उपोषणाला बसलेले आहेत. ते जोपर्यंत रस्ता कामाला सुरुवात होणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाहीत असा सर्व.
केरवाडी ते शिरपूर ह्या रस्त्याच्या मागणीसाठी तीन तारखेपासून कालपासून लोक पूर्ण शिरपूर, सायळ, रावराजूर, कुर्लेवाडी, धनेवाडी जरी उपोषणाला बसले तरी अजून कुठलीही प्रक्रिया आलेल्या नाही. जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही किंवा कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत आम्ही हे सर्व चार पाच गावचे लोक उपोषण सोडणार नाही. आणि हे उपोषण करण्याची का वेळ आली तर गुत्तेदारांना आम्हाला जवळजवळ दोन ते अडीच तीन वर्षापासून त्यांनी अंधारात ठेवलेले आहे. आता करतो उद्या करतो असं सांगत राहिलेले, पण अजून गुत्तेदार इकडं फरकलेले नाही. तो म्हणतो पैसे नाही, पैसे नाही तर तुम्हाला वर्क ऑर्डर कशी काय दिली, आणि पैसे नाही तर तुम्ही काम सुरुवातीला नाल्या उपसून शिनी रोडवर टाकल्या, पण आज त्या नाल्या उपसून रोडवर टाकल्या, माती रोडवर टाकली, पण त्या मातीचा परिणाम आता पाऊस जर पडला तर गुडघ्या इतकाला चिखल आहे. मग त्या चिखलातून विद्यार्थी सायचे, धनेवाडीचे, कुर्लेवाडीचे हे विद्यार्थी येणारे केरवाडीचे पालम शिकायला, ह्या विद्यार्थ्यांनी कसं यायचं? त्यांच्या सायकली येत नाही, त्यांना पायानं येता येत नाही येता येत नाही किंवा एखादा शिरपूरचा किंवा सायचा पेशंट जर संध्याकाळी आला तर त्या पेशंटला दवाखान्यापर्यंत आणायचं कसं? एखादा म्हातारा माणूस आहे, वयोवृद्ध माणूस आहे, त्याला कुठलं पालमचं काम पडलं तर त्याने पालमपर्यंत यायचं कसं? म्हणजे शिरपूरचा आणि पालमचा पावसाळ्यात संपर्क तुटा तुटायलेला आहे. मग अशा वेळेला ह्या शिरपूरवासियांनी काय करावं? त्याच्यासाठी सगळे लोक जे आहेत ना आक्रमक झाले आणि आक्रमण होऊन या ठिकाणी उपोषणाला बसले. जोपर्यंत हे शिरपूर केरवाडी ते शिरपूर रस्ता चालू होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही आणि या उपोषणाला भेट देण्यासाठी कुठलाही अधिकारी अजून आलेला नाही. जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत शिरपूरचे कोणीही हे ग्रामस्थ उपोषण सोडणार नाही असा निर्धार सर्व गावकऱ्यांनी मिळून केलेला आहे.